नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, कालचा एपिसोड बघून सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांचा आत्मा एकदम थंड असा झाला असेल, म्हणजे त्यांना आनंद झाला असेल ज्या प्रकारे आर्याने निक्कीला सनकिने कानाखाली वाजवली त्यामुळे मित्रांनो, म्हणजे काल खूपच मजा आली ना मित्रांनो. मी पण इकडनं खुश होतो. पण मित्रांनो, मला हे बोलायचं आहे, आर्याने निक्कीला जी कानाखाली मारली त्यानंतर घरात बरीच आता कॉन्ट्रोवर्सी झाली, ती दाखवली गेली नाही. आणि आजच्या भागात आर्याला बिग बॉस काय शिक्षा देणार आहे त्याच्यावर सगळ्यांचं लक्ष आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, आर्याने निक्कीला कानाखाली मारली, निक्की डिझर्व करत होती ती कानाखालीसाठी, पण ज्या प्रकारे बिग बॉस जर एक साईड बघत असेल, म्हणजे फक्त आर्याने कानाखाली मारलेली हे दिसलं. पण मित्रांनो, मी सांगतो की त्याआधी आधीच्या भागात एक इन्सिडेंट घडला होता अरबाज आणि अभिजितमध्ये. अभिजितवर ज्या प्रकारे तो ॲग्रेशन दाखवत होता, काल असा जोरात धापकीने धक्का मारला, म्हणजे ते नाहीये का, ते नियमाचं उल्लंघन नाहीये का मित्रांनो, मला तुम्ही सांगा. म्हणजे ज्या प्रकारे अरबाज शेवटच्या फेरीत मला खेळू द्या मला खेळू द्या जो हातापाय करत होता, त्यानंतर तो नंतर अभिजितवर येऊन जो धक्काबुक्की त्यांनी केली, ते नियमात बसतं का? म्हणजे आर्या जेवढी नियम मोडला असेल आर्याने, तेवढाच आपला अरबाजने देखील मोडलाय. शिक्षा द्यायची असेल तर माझं मत आहे या दोघांना शिक्षा दिली पाहिजे. अभिजितने तो मुद्दा काल उचलून धरला नाही, पण ज्या प्रकारे अरबाजने ते केलंय ना, ते सुद्धा नियमाच्या बाहेरच आहे मित्रांनो. आणि अरबाजला ही शिक्षा दिली गेलीच पाहिजे असं माझं ठाम मत आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आज बघूया. आणि मला आणखीन एक बोलायचं आहे मित्रांनो अभिजितबद्दलच. मित्रांनो, अभिजितला घरातले प्रत्येकजण हा टार्गेट का करतोय? तो साधा आहे, सिंपल आहे, म्हणून प्रत्येक जण येऊन मंदिरातली घंटा असल्यासारखं त्याला डिवोर्स द्यायचा प्रयत्न करतोय. तू ह्याच्याला ह्याला का बोलला नाही, तू त्याला का बोलला नाही, अरे तुम्ही कोण सांगणार आहे त्याला, तुम्ही कोण त्या अभिजितला समजावणार आहे? तुम्ही तुमची काशी करा ना, त्याचं त्याला खेळून द्या ना, वाटेल ते खेळू द्या. पण त्याला म्हणजे प्रत्येक जण येऊन त्याला हे डिवोर्स, मला हसायला येत होतं. आणि अभिजित काहीच बोलत नाही मित्रांनो, तो शांत आहे, म्हणजे आपला एक सॉफ्ट साईडला बसलेला असतो तो, एकदम काही कुणाच्या आजात माझ्यात नसतो, पण प्रत्येक जण त्याला ओढतो, तो टार्गेट होतो प्रत्येक जणाचा. म्हणजे बी टीमवाले पण त्यालाच बोलतात, ए टीमवाले तर बोलतातच बोलतात. बघूया मित्रांनो आजच्या भागात काय शिक्षा भेटली जाते. आणि मला तर आज खूप आनंद झाला, कालच झाला होता, काल व्हिडिओ रात्री बनवायचा होता पण घरी उशिरा आलो, त्यामुळे व्हिडिओ बनवता आला नाही. आणि बरंच आहे. आणि जर आर्याला शिक्षा देत असेल तर मित्रांनो माझं अशी इच्छा आहे की अरबाजला पण शिक्षा दिली गेली पाहिजे. अरबाज कालच्या भागात शेवटच्या फेरीमध्ये जे पोती बनवायची, ते गोण्या बनवायच्या होत्या, त्या फेरीत जो ॲग्रेशन दाखवला ना अभिजितबद्दल, त्यासाठी त्याला शिक्षा देणं गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला सांगतो बिग बॉस काय ह्यांना काय शिक्षा म्हणजे काय आर्याला काय घराच्या बाहेर काढणार नाही, गॅरंटी देतो. आर्याला लईत लई सगळ्या सीझनसाठी मित्रांनो फक्त ते नॉमिनेट करतील ऑल सीझन, म्हणजे शेवटच्या आठवड्यापर्यंत तिला फक्त सांगतील की तू नॉमिनेटेड आहे, बाकी काही तिला शिक्षा देणार नाही, एवढं काही नाही. या घरामध्ये बरेच नियम नियम मोडले गेलेले आहेत मित्रांनो. मित्रांनो चला आज एवढंच ठीक आहे, आणि आपण परत थोड्या वेळाने येऊया. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या द मराठी भोंगाला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.